नमस्कार मित्रांनो, GS share market मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ठीक आहे. मित्रांनो, लास्ट वीकमध्ये व्हिडिओ बनवला नाही, त्याचं कारण मी स्पष्ट करतो. कारण आपण बिनाकामाचे गरज नसताना व्हिडिओ बनवत नाही. ओके, लास्ट वीकमध्ये व्हिडिओ न बनवण्याचं कारण होतं की आपण जे व्हिडिओ लेवल सांगितले त्याच्यापेक्षा वेगळ्या लेवल्समध्ये काही वेगळे काही चेंजेस आपल्याला दिसले नाही, त्याच लेवल्समध्ये मार्केट काम करत होतं. म्हणून लास्ट वीकमध्ये व्हिडिओ बनवण्याची मला गरज वाटली नाही, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही. ओके, आता या वीकमध्ये व्हिडिओ बनवण्याची गरज म्हणजे मेन आपण जर बघितलं तर काल जवळपास 1 तारखेला 1 जूनला जे लोकसभेचे इलेक्शन्सचे जे राऊंड्स होते, टप्पे होते, ते संपलेले आहेत. ओके, आणि आता मंगळवारी 4 तारखेला त्या लोकसभेच्या इलेक्शनचे रिझल्ट्स आहेत. ओके, त्याच्यामुळं सध्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं, काय नाही होऊ शकतं, याचा एकदा अंदाज घेतला बरा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, तर शक्य होईल तेवढं शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि एक जनरल तुम्हाला व्ह्यू देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आता मागच्या आठवड्यामध्ये काय कामकाज झालं तर आपण जर बघितलं, समजा जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे 1-2 आठवड्यापूर्वी जे आपण व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये आपण लेवल सांगितली होती की मार्केट जवळपास हा जो रेजिस्टन्स आहे हा 22,800चा, तो रेजिस्टन्स ब्रेक केला तर त्याच्यामध्ये एक रॅली येऊ शकते, आपण तसं सांगितलं होतं. अदरवाईज याच्यामध्ये एक सपोर्ट सांगितलं होतं आपण इथं 21,000 ते 22,000च्या आसपास एक सपोर्ट आहे आणि ही जी ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनचा एक सपोर्ट सांगितलं. ओके, ठीक आहे. आता इथं काय झालं बघा, आपण इथं आणखीन एक सांगितलं होतं की आपण इथं एक पॅटर्न चेंज झालेला आहे, याच्यामध्ये पॅटर्न चेंज होण्याची शक्यता म्हणून सांगितलेली आहे. तर आपण जर बघितलं तर इथं पॅटर्न सध्या एका वीक पूर्वी तर इथं पॅटर्न चेंज झालेला दिसतोय आपल्याला किती तारखेला, 3 मेला, कारण की इथं वरच्या ट्रेंड लाईनला अप्पर ट्रेंड लाईनला रेजिस्टन्स न घेता त्याच्या खालतीच म्हणजे हा जो प्रिव्हियस हाय होता त्याला जवळपास 22,800लाच त्यांनी रेजिस्टन्स घेऊन परत तो खालती आला होता. त्यांनी लोअर ट्रेंड लाईनला रेजिस्टन्स सपोर्ट घेतला आणि त्याच्यानंतर हा वरती गेला. नंतर जो 22,800चा रेजिस्टन्स होता तो ब्रेक करून त्यांनी वरती 23,100चा हाय बनवला. ओके, आणि आपण त्यावेळेसही सांगितलं होतं की 23,000 हा आपल्यासाठी एक रेजिस्टन्स आहे आणि त्याच्यानंतरचा सेकंड रेजिस्टन्स जो असेल तो आपल्यासाठी ही जी अपर ट्रेंड लाईन आहे ती असेल आणि एक्झॅक्टली त्या अपर ट्रेंड लाईनला रेजिस्टन्स घेऊन तो परत खालती आलेला आहे मार्केट. ओके, आणि आता सध्या जर बघितलं आपण तर सध्या 22,500च्या आसपास तो ट्रेड करतोय. ओके, आता 4 तारखेला लोकसभेच्या इलेक्शनचे रिझल्ट्स आहेत, त्याच्यामध्ये सध्या एक्झिट पोलचा व्ह्यू बघता BJP strong दिसते. ओके, मोदी सरकार परत येण्याची शक्यता जास्त दिसते.
आता जर एक्झिट पोलच्या हिशोबानं जर गेलं आणि जर मोदी सरकार परत येणार असेल तर त्याप्रमाणे जर बघितलं तर कदाचित पॉसिबिलिटी असू शकते की या इथूनच मार्केट परत रिव्हर्सवरती जाईल आणि एक चांगली रॅली आपल्याला पुढच्या येणाऱ्या वीकमध्ये किंवा जून महिन्यामध्ये आपल्याला बघायला भेटू शकते. ओके, सेकंड थिंग आहे, जर सपोज एक्झिट पोल खोटे ठरले आणि मोदी गव्हर्नमेंट नाही आलं किंवा फार कमी मताने आलं, ओके, तर त्याच्यानंतर त्यावेळेला मात्र आपल्याला इथे एक थोडासा निगेटिव्हनेस किंवा निगेटिव्ह फॉल आपल्याला एक डाऊन साईडला फॉल आपल्याला बघायला भेटू शकतो. मग तो कदाचित या डाऊन ट्रेंड जी आपली लोअर ट्रेंड लाईन आहे तिथपर्यंत येऊ शकतो किंवा त्याच्या पण खाली येऊ शकतो आणि एक मोठं करेक्शन पण आपल्याला बघायला भेटू शकते, असा एक जस्ट माझा अंदाज आहे. जर सपोज एक्झिट पोलच्या अगेन्स्टमध्ये रिझल्ट लागले, ओके, आणि एक्झिट पोलच्या सपोर्टमध्ये किंवा एक्झिट पोलच्या हिशोबानुसार जर रिझल्ट लागले, नियर अबाउट 300 सीट्सना जर BJP government जर सरकार बनवत असेल तर मग मात्र आपल्याला या इथूनच एक अपसाईड रॅली बघायला भेटू शकते. ओके, पण प्रॉब्लेम असा आहे की त्याच्या अगोदर एक दिवस म्हणजे उद्याचा दिवस जो आहे सोमवार, तो एक दिवस आहे, त्याच्यामध्ये मात्र मार्केट भयंकर व्हॉलेटाईल असू शकते. त्याच्यामुळे माझं मत आहे की सोमवारचा दिवस मार्केटला अवॉइड केलेलं किंवा मार्केटपासून लांब राहिलेलं बेटर राहील. ओके, त्याचं कारण म्हणजे आपण जर इथे इंडिया विक्समध्ये जर बघायला गेलो, इंडिया विक्स बघा नियर अबाउट 24 ते 25च्या आसपास आहे. ओके, म्हणजे मार्केटमध्ये पॅनिकनेस खूप आहे, फिअर खूप आहे, त्याच्यामुळे मार्केट बऱ्यापैकी व्हॉलेटाईल असू शकते. त्याच्यामुळे शक्यतो उद्याचा दिवस, सोमवारचा दिवस लांब राहिलेलं चांगलं राहील मार्केटपासून. मंगळवारी दुपार 12 वाजेपर्यंत म्हणजे 4 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत पिक्चर क्लिअर होऊन जातील. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही मार्केट त्याला कुठल्या गोष्टीला कसं रिॲक्ट करते हे आपल्याला कळेल. ओके, आता बँक हे झालं निफ्टीचं. बँक निफ्टीमध्ये बघायचं असेल तर बँक निफ्टीमध्ये जसं आपण इथं बघू शकतो की इथं एक आणखीनही बँक निफ्टी रायझिंग वेज पॅटर्नमध्येच काम करते. या रायझिंग वेज पॅटर्नला त्याने ब्रेक केलेला नाही आहे. ओके, मागच्या वीकमध्ये सुद्धा हे जे अपर ट्रेंड लाईन आहे त्यालाच रेजिस्टन्स घेऊन तो खालती आला, परत इथूनच परत रिकवर झालेला दिसतोय आणि त्याच्यानंतर हा परत इथून परत वरती जाताना आपल्याला सध्या तरी दिसतोय. ओके, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण सध्या मागचेच लेवल्स थोडक्यामध्ये एकदा रिपीट करतो मी. ही जी रायझिंग वेज पॅटर्नची अप्पर ट्रेंड लाईन आहे हा आपल्यासाठी पहिला रेजिस्टन्स राहील आणि त्याच्यानंतर सेकंड रेजिस्टन्स राहील की आपला जो प्रिव्हियस लाईफ टाईम आहे 50,000 तो आपल्यासाठी एक सायकोलॉजिकल रेजिस्टन्स म्हणून चांगलं काम करणार आहे. ओके, सपोर्ट विचार केला तर आपण या लास्ट वीकचा जो लो आहे म्हणजे 48,318चा, तर तो आपल्यासाठी फर्स्ट सपोर्ट राहील. मी याला थोडंसं मार्क करतो इथं. हा आपल्यासाठी सपोर्ट राहील 48,300चा. त्याच्यानंतर सेकंड सपोर्ट राहील आपल्यासाठी ही जी लोअर ट्रेंड लाईन आहे रायझिंग वेजची, तो आपल्यासाठी सेकंड सपोर्ट राहील. आणि त्याच्यानंतर थर्ड सपोर्ट आपल्यासाठी एक स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून काम करते, ती जवळपास ही 45,000ची, सॉरी 44,500 ते 45,000 ही जी रेंज आहे ही आपल्यासाठी एक स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून काम करू शकते. ओके, तर हे बेसिक रेंज हे लेवल्स आहेत निफ्टी बँक निफ्टीचे. बाकी स्टॉक्स कुठले रिकमेंड करणार नाहीये मी, कारण निकालामुळे रिझल्ट्समुळे व्होलॅटिलिटी फार असणार आहे, त्याच्यामुळं टेक्निकल्स एवढे स्ट्रॉंगली काम करणार नाहीत. ओके, आणि माझा एक सल्ला राहील की सोमवार आणि मंगळवार थोडं सावधतेने ट्रेड केले बरं राहतील, कारण मागच्या आठवड्यामध्ये एक चांगला फटका बसलेला आहे बऱ्याच जणांना, त्याच्यामुळं थोडंसं जपून ट्रेड करा, हीच माझी ॲडवाइस राहील. बाकी आपल्या रिझल्ट्स कळतील की का नेमकी गव्हर्नमेंट कोणाची बनणार आहे, त्याप्रमाणे मार्केटचे मुवमेंट्स आपल्याला दिसतील. गरज पडली तर मी रिझल्टच्या दिवशी सुद्धा एखादा व्हिडिओ लाईव्हमध्ये येण्याचा प्रयत्न करेन. ओके, व्हिडिओ तर हे झाले पुढचे लेवल्स. आणि ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.